श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने होते. धार्मिक मान्यतानुसार चतुर्थी तिथी गणपतीला समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 वेळा चतुर्थी तिथी येते. यात पहिली शुक्ल पक्षात तर दुसरी चतुर्थी तिथी कृष्ण पक्षात येते. चतुर्थी तिथीला गणेश पूजनाची परंपरा आहे. श्रावण विनायक चतुर्थी गुरुवारी म्हणजे 8 ऑगस्ट रोजी साजरी होत आहे. या विनायक चतुर्थीचे एक वेगळेच विशिष्ट असून या तिथीला शिवयोग आणि रवियोग जुळून येत आहे. धार्मिकदृष्ट्या हे दोन्ही संयोग खूप महत्त्वाचे आहेत. या दिवशी सकाळी 11 वाजून 7 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 46 मिनिटांपर्यंत पूजेचा शुभमुहूर्त आहे. श्रावण विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत हे केलं जातं. तर हे व्रत कसं करायचं आहे, ह्या व्रताची पूजा पद्धत काय आहे, त्याचबरोबर व्रतकथा काय आहे आणि इच्छापूर्तीकरता आपल्याला काय सेवा ह्या करायच्या त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी 8 ऑगस्ट रोजी साजरी होत आहे. त्यानुसार चतुर्थी तिथी 7 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजून 5 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर 8 ऑगस्ट रोजी रात्री उशिरा 12 वाजून 36 मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार जे आहे 8 ऑगस्टला विनायक चतुर्थी साजरी होणार आहे. श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पांच्या आगमनाचे वेध लागतात. मराठी वर्षातील प्रत्येक महिन्यात शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थीचे व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. श्रावणातील विनायक चतुर्थीचे विशेष मानले जाते. श्रावणातील विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत हे केले जाते. हे व्रत 2, 3 अथवा 5 वर्ष केले जाते. श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी चालते. पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून रक्षणार्थ धावा केला. बाप्पांनी राक्षसाशी तांबोळ युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले.
परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पांच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाळा बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या 21 गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच 21 दुर्वांची जुडी अशा दुर्वा त्यांच्या मस्तकावर ठेवल्या. आणि काय आश्चर्य, दुर्वांकुर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शामला. दुर्वांनी आपलं गुणधर्म दाखवलं. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपती पूजनात दुर्वांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे बनले. आणि तेव्हा गणपती बाप्पांनी वरदान दिलं की जो पण भक्त खरा मनाने मला दुर्वा अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना, त्याच्या आयुष्यातले असणारे सर्व दुःख संकट मी साक्षात दूर करीन. आता हे आपल्याला व्रत कसं करायचं, तर हे व्रत करण्याकरता आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठून स्नान ही करायची आहे.
या दिवशी तुम्ही
लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक चौरंग मांडून घ्यायचं आहे. त्या चौरंगावर तुम्ही लाल किंवा पांढऱ्या रंगाचा कपडा हा ठेवू शकतात. आणि त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आता हा दिवा जो आहे तुम्ही शुद्ध तुपाचा तयार करू शकतात किंवा जे पण तुम्ही देवपूजेला तेल वापरतो त्याने केला तरीही चालणार आहे. त्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरायचं आहे. त्यावरती आपल्याला एक पात्र ठेवायचं आहे आणि त्या पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण दुर्वा ह्या पसरवायच्या आहेत आणि त्या दुर्वांवर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपतये नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं सुद्धा पठण हे करू शकता. ही सेवा करत असताना जर तुमची मुलं तुमच्या घरी असतील तर त्यावेळेस त्यांनासुद्धा तिथे बसवा आणि त्यांच्याकडनं सुद्धा ह्या सर्व सेवा करून घ्यायच्या. ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर गणपती बाप्पांची विशेष कृपाही होत असते. गणपती बाप्पांना अभिषेक करताना जे जल आपण अर्पण केलेलं ते जल आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या इतर सदस्यांना सुद्धा ते तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला त्यांना स्वच्छ पुसून जिथे आपण ज्या पात्रामध्ये दुर्वा पसरून ठेवलेल्या तिथे आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, शेंदूर अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना फुलं अर्पण करून घ्यायचे. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय ते अर्पण करायचं. त्याचबरोबर त्यांना दुर्वा, आगाडा, त्याचबरोबर शमीपत्रसुद्धा अर्पण करून घ्यायची आहेत. धूपदीप अगरबत्ती दाखवून त्यांची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. ज्या पण वस्तू गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्या सर्व आपल्याला अर्पण करून घ्यायच्या आहेत.
आरतीनंतर गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णतः यातु त्वप्रसादा दिभानन अशी प्रार्थना करावी. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रीप्रमाणेच आपल्याला दुर्वासुद्धा अर्पण करायचे आहेत. आपल्याला गणपतीचे नाव घेत 6 दुर्वा व्हायच्या आहेत. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात, तसेच इतर सर्व पत्री फुले सहज मिळू शकतात. व्रत फारसे अवघड नाही आहे. अशा रीतीने आपल्याला हे व्रत जे आहे ते करायचं आहे. हे व्रत 2, 3 अथवा 5 वर्ष केले जाते किंवा तुम्ही कायमसुद्धा करू शकतात. श्रावणातील शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील 6 महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी चालते. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळेस पिठाचे, तुपाचे तळलेले 18 मोदक आपल्याला बनवायचे आहेत. या 18 मोदकांचा नैवेद्य जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यातील 6 मोदक जे आहेत ते आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. त्यानंतर उरलेल्या मोदकापैकी 6 मोदक जे आहेत ते आपल्याला प्रसाद म्हणून लोकांना वाटायचे आहेत आणि जे उरलेले 6 मोदक आहेत ते जो व्रत करणार आहे त्याने स्वतः खायचे आहेत. सर्व मनोरथ पूर्तीसाठी हे व्रत जे आहे ते केलं जातं. विशेष म्हणजे या व्रतामध्ये 6 दुर्वांप्रमाणेच गणपतीला 6 नमस्कार आणि 6 प्रदक्षिणा घालणे आवश्यक मानले जाते. आता या दिवशी आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन शक्य असेल तर हे उपाय करायचे. जाताना गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू घेऊन जा, दुर्वा घेऊन जा, मोदकाचा नैवेद्य घेऊन जा, डाळिंब घेऊन जा, अक्षदा घेऊन जा. त्याचबरोबर तुम्ही लाल जास्वंदाचं फूलसुद्धा घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला 11 वेळा गणपती स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. आता ह्या स्तोत्राचं पठण करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहिले तरीही चालणार. किमान 108 वेळा तुम्हाला या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या आयुष्यामध्ये असणारे दुःख, संकट, विघ्न, दोष दूर करण्याकरता प्रार्थना करायची. त्याचबरोबर आपली इच्छापूर्तीकरता सुद्धा प्रार्थनाही करायची. त्यानंतर आपल्याला गपचूप गणपती बाप्पांची इकडची एक दुर्वाची जुडी जी आहे ती उचलायची. उचलल्यानंतर आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर ही दुर्वाची जुडी जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आपल्याला ठेवायची आहे. अगदी 2-5 मिनटं आपल्याला तिकडे ठेवायची. त्यानंतर ती जुडी तिकडनं उचलायची आणि आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, म्हणजे आपल्या घरामध्ये कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये, तिथे आपल्याला ही दुर्वाची जुडी ठेवायची आहे. विनायक चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपल्या धनाची जागा जी आहे कधी रिकामी नाही. आपली तिजोरी जी आहे कायम धनाने भरलेली राहते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात.
तर अशा रीतीने आपल्याला हे गणपती दुर्वाचं व्रत जे आहे ते करायचं आहे. नक्की करा हे व्रत. केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.